नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक सध्या जोरदारपणे सुरू सुरू आहे आणि याच विषयाच्या अनुषंगाने आपण दररोज विश्लेषण करत असतो. फलटण नगर परिषदेच्या निवडणूक प्रक्रियेतील उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस होता आणि अतिशय महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवसामध्ये घडल्या आहेत. या सर्व घडामोडींच्या विषयी आपण सविस्तर चर्चा तर करणारच आहोत. खरं तर या निवडणुकीतील पहिली सर्वात महत्त्वाची घडामोड की गेल्या तब्बल 21 वर्षानंतर पुन्हा एकदा निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजेच 2004-5 साली विधानसभेची निवडणूक झाली होती आणि यामध्ये फलटण खंडाळा विधानसभा मतदारसंघामधून त्यावेळेस सध्याचे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये संघर्ष निवडणूक झाली होती, लढत झाली होती. यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे विजयी झाले होते. वास्तविक पाहता श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची ती तिसरी निवडणूक होती आणि त्या ठिकाणी त्यांनी विजय संपादन केला होता. त्यानंतर निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना अगदी लोकसभेची निवडणूक त्यानंतर झाली. <clears throat> त्यामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे माढा लोकसभा मतदारसंघावरती निवडून गेले होते. त्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली, मात्र त्यामध्ये फलटण आरक्षित मतदारसंघ होता आणि त्यामध्ये अगदी जिल्हा परिषदच्या निवडणुका यामध्येही कुठेही निंबाळकर विरुद्ध निंबाळकर सामना पाहायला मिळाला नव्हता. आणि यानंतर मात्र अगदी 2017 साली झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीतही निंबाळकर विरुद्ध निंबाळकर अशी लढत पाहायला मिळाली नव्हती. त्यावेळच्या जिल्हा परिषद पंचायत समितीलाही निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना त्या ठिकाणी पाहायला मिळाला नव्हता. मात्र तब्बल 21 वर्षानंतर फलटण नगर परिषदेची निवडणूक ही आता दोन निंबाळकरांच्या दरम्यान अतिशय तगडा संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. राजे गटाने आज सर्व आपले उमेदवारी या ठिकाणी अर्ज दाखल करताना शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या AB फॉर्मवरती, म्हणजेच अगदी नगराध्यक्ष आणि श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि त्याबरोबरच नगरसेवकांचे फॉर्म हे एकनाथ शिंदे यांच्या AB फॉर्मवरती, शिवसेनेच्या AB फॉर्मवरती भरले आहेत. यामध्ये जर पाहिलं तर 22 नगरसेवक हे AB form शिवसेनेचे आहेत, तर उर्वरित 5 AB form हे महाविकास आघाडीतील जे घटक पक्ष आहेत त्यांना या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या गटाने त्यांना जागा दिलेल्या आहेत. यामुळेच आता तर विरोधी गटाकडे आपण जर विचार केला तर विरोधी गटामध्ये महायुतीच्या माध्यमातून म्हणजेच भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या युतीमधून या ठिकाणी शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांना भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. शेवटच्या दिवसापर्यंत आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता आणि हा सस्पेन्स एकीकडे राजे गटाकडून श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांचं नाव सुरुवाती पहिल्या दिवसापासून अंतिम मानलं जात होतं, त्यांचं नाव फायनली धरलं जात होतं. मात्र महायुतीचे उमेदवार कोण असतील याबाबत संभ्रमावस्था होती, याबाबत तर्कवितर्क लढवले जात होते. फलटण शहरातील नागरिक असतील, त्याचबरोबर तालुक्यातील ग्रामस्थ असतील, संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष महायुतीचे उमेदवार अंतिम कोण असतील, कारण या ठिकाणी माजी नगराध्यक्ष दिलीपसिंह भोसले आणि दुसरे स्पर्धक माजी विरोधी पक्षनेते शमशेरसिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये कोण उमेदवार असणार याबाबत मोठा तर्क लावला जात होता. अनेकांना वाटत होतं की दिलीपसिंह भोसले यांची उमेदवारी अंतिम आहे. काही लोकांकडून असं सांगण्यात येत होतं की माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी माजी नगराध्यक्ष दिलीपसिंह भोसले यांना शब्द दिला आहे की नगराध्यक्ष उमेदवारी देतो म्हणून, आणि त्याच वेळेस त्यांचा प्रवेश झाला असंही सांगण्यात येत होतं. दुसरीकडे माजी विरोधी पक्षनेते शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांचंही नाव सुरुवातीपासून चर्चेत होतं. आता या दोघांच्यापैकी अंतिम उमेदवारी कोणाला मिळणार याबाबत अनेकदा या ठिकाणी चर्चा होत होती. यामधून कोणाला उमेदवारी मिळणार याबाबत वारंवार पाहिलं जात होतं. मात्र अनेकदा असं वाटायचं की दिलीपसिंह भोसले यांची उमेदवारी फायनल आहे, शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी फायनल आहे. मात्र या दोन्हीही उमेदवाऱ्या शेवटच्या दिवसापर्यंत फायनल नव्हत्या. आणि भारतीय जनता पक्षाची एक अशी सिस्टीम असते की सर्वे केला जातो आणि त्यामधून अंतिम उमेदवार कोण असावा अशा बाबतचे या ठिकाणी सर्वे असतात आणि यामध्ये ज्याला पसंती असती अशांना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी दिली जाते. आणि याच बेसवरती आज जर विचार केला तर भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार ठरले आहेत शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव प्रामुख्याने सर्वेमध्ये पुढे आल्याचं शक्यता असणार आहे आणि याचमुळे शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव शेवटी झालं. अखेरच्या टप्प्यामध्ये 2-3 दिवसापूर्वी सुकाणू समिती पुढे आली. यामध्ये ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील यांना या ठिकाणी सर्वाधिकार देण्यात आले होते. यामध्ये आमदार सचिन पाटील, त्याचबरोबर शिवरूप राजे खर्डेकर, राहुल भैया निंबाळकर आणि सर्व महत्त्वाचे कार्यकर्ते यामध्ये होते आणि यांच्यावर जबाबदारी होती की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार त्यांनी निश्चित करण्याचे. यामुळे या सुकाणू समितीच्या माध्यमातून आज अखेर दिलीप भोसले यांचा पत्ता कट झाला आणि त्यांनीच नाव या ठिकाणी शमशेर नाईक निंबाळकर यांचं अंतिम करून त्यांच्या नावाला अनुमोदन दिलं. अखेर ते नाव फायनल झालं, उमेदवारी अर्ज दाखल झाले. उमेदवारी अर्ज दाखल करताना आता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून 27 पैकी किती जागा अंतिम असणार हे अद्यापही समजलं नाही, तर राष्ट्रवादीला किती जागा ही अद्याप कन्फर्म झाली नाहीत. मात्र सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यामध्ये भारतीय जनता पक्ष AB फॉर्मवरती उमेदवार उभा केलेले आहेत, तर त्यांचे मित्रपक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनाही AB फॉर्मवरतीच उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. यामुळे अधिकृतरित्या अद्यापपर्यंत आमच्याकडे तरी यादी पोहोचलेलीच नाही, आम्ही त्या प्रतीक्षित आहोत. यावरतीही उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सविस्तर त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आजच्या दिवसातील विशेष घडामोडीकडे जर आपण लक्ष दिलं तर प्रामुख्याने राजगटाने धनुष्यबाणावरती उमेदवारी या ठिकाणी AB form जोडले, त्यांचे मित्र पक्ष या ठिकाणी आता पाहिलं तर महायुतीमधील महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला किती जागा, त्याचबरोबर शिवसेना उबाठा या पक्षाला किती जागा हेही पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचीही यादी अद्यापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचली नाही, त्याकडे आम्ही बारीक लक्ष ठेवून आहे. आता दुसरीकडे विचार केला तर राष्ट्रीय काँग्रेसने कालच नगराध्यक्ष पदासाठी सचिन सूर्यवंशी बेडके यांचा फॉर्म दाखल केलेला आहे. राष्ट्रीय काँग्रेसने आज किती उमेदवारी अर्ज दाखल केले याचीही अद्यापपर्यंत आमच्याकडे यादी आली नाही, मात्र तेही त्यांनी फॉर्म दाखल केले आहेत असंही समजतं. RPIच्या माध्यमातून 5 उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत, मात्र नगराध्यक्षपदासाठी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. विजय येवले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. दुसरीकडे राष्ट्रीय समाज पक्षानेही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा करून काही नगरसेवक पदाचेही उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत, तेही अद्यापपर्यंत त्याचा आकडा आमच्याकडे आला नाही. दुसरीकडे बहुजन समाज पक्षाने नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा केला आहे. आता याबरोबरच इतर जे काही अपक्ष उमेदवारी अर्ज या ठिकाणी मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 1 मधून सोमाशेठ जाधव ज्यांनी काही मागच्या 2 ते 3 दिवसापूर्वी भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला होता, त्याचबरोबर देवा पाटील यांनी पाठीमागं भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता आणि त्याचबरोबर पप्पू पवार यांनीही या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. आज या सर्व तिघांनी भारतीय उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत, मात्र अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत अशी सूत्रांकडून माहिती मिळत आहे. यामुळे आता या <clears throat> जागेवरती जे प्रभाग क्रमांक 1 मधील ही जी जागा आहे त्यासाठी अधिकृतरित्या भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीमधून कोणाला उमेदवारी मिळणार <clears throat> हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर इतर काही ठिकाणीही बंडखोरी रोखण्याचा प्रयत्न होत असतानाच AB form कुणाला दिला आहे हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. अखेरचा दिवस आज होता 17 नोव्हेंबर आणि या दिवशी मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल झाले. अगदी सकाळपासूनच 10:30 वाजल्यापासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येने शहरातील <coughs> इच्छुक उमेदवार येत होते, त्यांचे सूचक अनुमोदक येत होते, त्यांचे समर्थक येत होते आणि त्या ठिकाणी नगरपालिकेच्या तिसऱ्या मजल्यावरती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आपले उमेदवारी अर्ज देत होते. हे होत असताना कालपर्यंत म्हणजेच काल 16 नोव्हेंबरपर्यंत तब्बल 22 उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल करण्यात आले होते आणि नगराध्यक्षपदासाठी 2 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. आज मात्र या ठिकाणी तब्बल 70 ते 80 पेक्षाही जास्त उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले असल्याचे आम्हाला काही सूत्रांकडून माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे अंतिम यादी अगदी उशीरपर्यंत 3 पर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी प्रियंका आंबेकर मॅडम यांनी सर्व इच्छुक जे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आले त्या सर्वांना आतमध्ये घेण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणा त्यांची उमेदवारी अर्ज जमा करून घेण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती आणि हे सर्व सुरू असल्यामुळे या ठिकाणी अंतिम उमेदवार किती दाखल झालं हे मात्र त्या ठिकाणी समजू शकले नाही. हे उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर खरं तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या सर्व घडामोडी आम्ही अगदी सकाळपासूनच चित्रित केल्या होत्या. सगळ्यांना आम्ही प्रतिक्रिया दाखवत होतो. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि दुसरे नगराध्यक्षपदाचे उमेदवार शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रतिक्रिया आमच्या समोर या ठिकाणी व्यक्त झाल्या आहेत, त्याही आम्ही तुम्हाला दाखवलेल्या आहेत. त्यामुळे आता यानंतरच्या ज्या काही घडामोडी आहेत सगळ्यात महत्त्वाच्या, तो पॅनल कशा पद्धतीने पूर्ण होतोय. राजे गटाचा पॅनल जो 27 नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे 28वे उमेदवार आणि त्याचबरोबर महायुतीचा पॅनल, महायुतीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी यांना किती जागा, भाजपला किती जागा आणि राष्ट्रवादीला किती जागा आणि दुसरी गोष्ट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्यांचे फायनल झालेले आहेत, यांचा पॅनल आता कशा प्रकारे तयार होतोय याकडे लक्ष लागून राहिलेलंच आहे. आणि या दोघांव्यतिरिक्त राष्ट्रीय काँग्रेसचे किती उमेदवार रिंगणात राहणार आणि इतर उमेदवार इतर पक्षाचे, त्यामध्ये RPI असेल, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, बहुजन समाज पक्ष असेल, यांच्या माध्यमातून राष्ट्रीय काँग्रेस, त्याचबरोबर अपक्ष उमेदवार, अशा प्रकारे किती उमेदवार या ठिकाणी रिंगणात राहत आहेत हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. याच्या अंतिम यादी आमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर ही जी उमेदवार कोण आहेत हेही आम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहणारच आहोत. आता दुसरी गोष्ट लक्ष लागून राहणार आहे ते उद्याच्या छाननीकडे. उद्या दिनांक 18 नोव्हेंबर रोजी प्राप्त अर्जांची छाननी होणार आहे आणि यामधून बाद उमेदवार किती होत आहेत हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती अंतिम माघारी 21 नोव्हेंबर रोजी या प्राप्त उमेदवारी अर्जांची छाननी होईल आणि त्या माफ करा प्राप्त उमेदवारांमधून अंतिम माघारीसाठी 17 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत या ठिकाणी हे उमेदवारी अर्ज माघारी घेता येणार आहेत. मग 21 तारखेलाच या संध्याकाळी अंतिम उमेदवार ज्या सर्वच आघाड्यांचे सर्व पॅनलचे उमेदवार अंतिम होणार आणि यानंतर मात्र चिन्हाचं वाटप होणार आहे. माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी नगराध्यक्ष हा कमळ या चिन्हाचा असेल म्हणजेच भाजपचा असेल असं या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. त्यांनी दावा या ठिकाणी केला आहे की आम्ही 27च्या 27 जागा जिंकू. त्यांच्याचप्रमाणे आज पुन्हा एकदा फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन पाटील यांनीही 27च्या 27 जागा आम्ही जिंकू असं या ठिकाणी दावा केलेला आहे. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने राजे गटाच्या माध्यमातून आज श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर आणि सर्व टीम त्यांची या ठिकाणी दाखल झाली होती. त्यांच्याही माध्यमातून विजयाचा दावा करण्यात आला आहे. श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांनी ही निवडणूक जिंकणारच असा दावा माध्यमांशी बोलताना या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. त्यामुळे आता आजच्या या उमेदवारी अर्ज दाखल प्रक्रियेनंतर उद्याच्या दिवशी 18 नोव्हेंबर रोजी किती अर्ज दाखल बाद होत आहेत आणि 21 तारखेला किती अंतिम माघारी होत आहेत या घडामोडी अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने प्रचाराचा नारळ आता पहिल्यांदा कुणाचा फुटतोय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सुरुवातीलाच आपण पाहिलं की तब्बल 21 वर्षानंतर निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना फलटणकरांना पाहायला मिळणार आहे. यामुळे या लढतीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, राजे गट गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसकडे प्रयत्नशील होता, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसकडे न जाता त्यांनी आज शिवधनुष्य हाती घेतलेले आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या माध्यमातून आज त्यांना या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. त्यामुळे आता आगामी काळामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तोफ फलटणला धडाडणार का हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची एक गोष्ट अशी आहे की कधी काळी फलटणमध्ये कमळ आणि धनुष्य यांना न मानणारा फलटण तालुका होता, कारण गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय जनता पक्ष असेल आणि शिवसेना फलटणच्या या मातीमध्ये रुजण्याचा प्रयत्न झाला होता. माजी खासदार हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून धनुष्य म्हणजे शिवसेना 1996 साली या ठिकाणी विजय झाली होती. माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर विजय झाले होते. त्यावेळेस मात्र माजी खासदार हिंदुरावजी नाईक निंबाळकर हे सातारा लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यावेळेस पहिल्यांदा धनुष्यबाण या ठिकाणी रुजला होता. मात्र भारतीय जनता पक्षाचे कमळ हे मात्र या फलटणच्या मैदानावरती फुलले नव्हते. 2019 साली मात्र माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी राष्ट्रीय काँग्रेसमधून थेट भाजपमध्ये प्रवेश केला आणि पहिल्यांदाच कमळ या ठिकाणी फुललं होतं. म्हणजेच कमळ आणि धनुष्य यांना न मानणारा फलटणकर होते. मात्र आज अशी परिस्थिती झाली, कमळ आणि धनुष्य यामध्येच नगराध्यक्षपदासाठी या ठिकाणचा सामना रंगणार असल्याचं चित्र या ठिकाणी आता निर्माण झालेलं आहे. यामुळे आता आगामी काळामध्ये प्रचाराचा नारळ कधी फुटणार, फलटणला दिग्गजांच्या तोफा धडाडणार का? एकीकडे भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही दिवसांपूर्वी फलटणला येऊन गेलेले आहेत. आता त्यांचा मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस असलेले आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार फलटणला या ठिकाणी येणार का, हा प्रश्नही अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. दुसरीकडे राजे गट ज्यांनी आता शिवसेनेचे एबी फॉर्मवरती उमेदवारी दाखल केलेले आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तो फलटणला धडाडणार का, हेही पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, आजच्या या घडामोडीवरून फलटणचं नगराध्यक्ष कोण होऊ शकतं? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंट्सचं आमच्याकडे नेहमीच स्वागत राहिलेलं आहे. आपल्या मोजक्या कमेंट्सला आम्ही या ठिकाणी आपल्या प्रतिक्रियेमध्ये घेतही असतो, कारण आपल्या ज्या कमेंट्स आहेत ह्या निश्चितपणाने आम्हाला ऊर्जा देणाऱ्या आहेत. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, कारण फलटण नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक याकडे आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनलचे आमचे संपादक वैभव गावडे असतील, मी स्वतः राजकुमार गोपने असेल, या सर्व घडामोडींकडे अतिशय बारीक लक्ष ठेवून आहे. ज्या ज्या घडामोडी सातत्याने आमच्याकडे येत राहतील त्या आम्ही आपल्या सर्व श्रोत्यांकडे पाठवण्यासाठी सतत या ठिकाणी आम्ही कार्यशील आहे. आम्ही पाठवण्यासाठी सतत प्रयत्न करत आहे. अंतिम उमेदवाराची यादी आमच्याकडे उपलब्ध होणार आहे. ही अंतिम यादी आल्यानंतरही त्याचाही आम्ही या आपल्या दैनंदिन व्हिडिओमध्ये आपण त्यांना घेणारच आहोत. आणि ज्या काही नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या काही घडामोडी आहेत ह्या थेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. दुसरी गोष्ट, स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत पंचायत समितीची आणि जिल्हा परिषदची निवडणूकही अगदी आता काही दिवसांमध्ये जाहीर होणार असल्याची शक्यता या ठिकाणी माध्यमातून पुढे येत आहेत. राज्य निवडणूक आयोग याबाबत कधी घोषणा करणार याकडे संपूर्ण फलटण तालुक्याच्या ग्रामीण भागातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. त्यांच्या माध्यमातून कार्यकर्ते वारंवार विचारत आहेत की या निवडणुका कधी लागणार आहेत. याचाही सस्पेन्स आता अगदी काही दिवसातच आपल्याला पाहायला मिळणार आहे, तोही संपणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगानेही याकडेही आम्ही बारीक लक्ष ठेवून आहे. याबाबतच्या सर्व घडामोडी लवकरात लवकर थेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणारच आहोत. खरं तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, फलटण शहरातील या ठिकाणी जे काही नागरिक आहेत यांना जरूर आपल्या प्रभागातून कोण कोण उमेदवार प्रबळ विजय होईल याबाबत जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या सर्व कमेंटचे या ठिकाणी स्वागतच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.